बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व हे गेल्या अनेक वर्षांपासून आहे. यासोबतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांचे जाळे चांगले आहे. हे कार्यकर्ते फारशा कोणाकडून अपेक्षा ठेवून नसतात, परंतु कमीत कमी एखाद्या संकटाच्या वेळेस किंवा अडल्या नडल्या वेळेस आपला एखादा खंबीर लोकप्रतिनिधी खासदार आपल्याला सांभाळून घेणारा हवा, अशी त्यांची माफक अपेक्षा असते. परंतु प्रतापरावांनी गेल्या 15 वर्षात खासदारकी भोगून देखील सातत्यानं भाजप आणि संघाच्या कार्यकर्त्यांची घोर उपेक्षा केली आहे. त्यामुळे आता तरी किमान कार्यकर्त्यांना सांभाळून घेणारा खासदार हवा, अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन सातत्यानं जनमानसाचा कानोसा घेण्याचा प्रयत्न करत आहे. निवडणुका हाच असा काळ असतो की जेव्हा जनभावना अगदी टोकदार झालेल्या असतात, कारण बऱ्याच केसेसमध्ये 4-4.5 वर्षे लोकप्रतिनिधी हे त्यांना निवडणुकीत मदत करणाऱ्या कार्यकर्त्यांना विसरून जातात, परंतु ऐन निवडणुकीच्या वेळेस त्यांना कार्यकर्त्यांची गरज असते. भाजप आणि संघाचे कार्यकर्ते हे पूर्णपणे पक्ष संघटनेच्या विचारांना समर्पित असतात. त्यांना पक्षाचा संघटनेचा आदेश महत्त्वाचा असतो. हे जरी खरे असले तरी कार्यकर्ता हा देखील एक माणूसच आहे. सामान्य माणसांप्रमाणे त्याच्याही गरजा असतात. त्यालाही राजकीय क्षेत्रात यशस्वी होण्याची स्वप्ने पडतात. परंतु प्रतापरावांसारखे लोकप्रतिनिधी हे या विषयांकडे सातत्यानं डोळेझाक करत असतात. यामुळेच यंदा भाजप तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या सर्व संघटनांमध्ये प्रतापरावांप्रती प्रचंड प्रमाणात रोष दिसून येतोय. भाजपचे बरेचसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे आतापर्यंत दबक्या आवाजात बोलत होते, परंतु संताप आता इतका जास्त होत चाललाय की तो उद्रेक दाबून ठेवणं कठीण झालंय. खामगाव मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर आणि माजी मंत्री तथा जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी महायुती मेळाव्यात जाहीर नाराजी व्यक्त केली. तसेच जिल्ह्यातील पदाधिकारी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष वानखेडे यांनी काल माध्यमांना सांगितले की प्रतापराव हे सातत्यानं भाजपचे नेते आणि कार्यकर्त्यांना डावलण्याचा प्रयत्न करतात. विविध संस्थांचे लोकप्रतिनिधी भाजप कार्यकर्त्यांना ते होऊ देत नाही. वानखेडे यांचे हे बोल प्रातिनिधिक आहेत. भाजपाचा प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्ता तसेच संघाची मंडळीही दबक्या आवाजात हेच बोलतात. म्हणूनच यंदा भाजप या ठिकाणी आपल्या उमेदवारीसाठी प्रचंड आग्रही आहे. दुसरीकडे प्रतापराव हे निवडणूक लढण्यावर ठाम दिसून येत आहेत. या पेचात अद्यापही येथे उमेदवारी घोषित झालेली नाही. 15 वर्ष खासदारकीच्या काळात प्रतापरावांनी भाजप आणि संघाच्या कार्यकर्त्यांना साधे विचारलं देखील नाही. एवढंच नाही तर बऱ्याच कार्यक्रमात त्यांनी भाजपचे आमदार किंवा इतर लोकप्रतिनिधींनाही डावलण्याचं काम केलंय. या भाजपच्या भरोशावर निवडणूक लढवायची, मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्याचं आश्वासन देऊन भाजप आणि संघ कार्यकर्त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करायचं आणि त्याच भरोशावर निवडून यायचं, हा प्रकार आता भाजप कार्यकर्ते सहन करण्याच्या अजिबात मनस्थितीत नाहीयेत, हे सूर्यप्रकाशा एवढं स्पष्ट झालंय. दुसरीकडे लोकसभेचे दुसरे दावेदार बुलढाणा अर्बन सर्वेसर्वा राधेश्याम चांडक उर्फ भाईजी आहेत. भाईजी हे कुठल्याही पक्ष संघटनेत असो, परंतु भाजप आणि विशेषतः संघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड आदर आहे. भाईजी विकास पुरुष यांच्यासारखा खासदार भविष्यात असला तर भाजप संघाच्या कार्यकर्त्यांसाठी ही फार जमेची बाजू असणार आहे. नेमकी हीच बाब भाजपकडून भाईजींची उमेदवारी बळकट करण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. भाईजींकडे असलेली विकासाची दृष्टी, सर्वांना सोबत घेऊन जायची त्यांची प्रवृत्ती, बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून किंवा आपल्या नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळात केलेला विकासाचा झंझावात, जिल्ह्याच नव्हे तर राज्यभर असलेले त्यांचं नेटवर्क, यामध्ये कुठेही प्रतापराव हे समसमान तुलनेनं बसत नाहीत. म्हणूनच प्रतापरावांची यंदा लोकसभेची वाट सध्या तरी बंद झाल्यासारखी दिसते. 1-2 दिवसात सगळे चित्र स्पष्ट होईलच, तोपर्यंत अंतर्गत चर्चा कुजबूज हे सुरूच राहणार यात शंका नाही. बुलढाणा अर्बन परिवार संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यासह महाराष्ट्रभर बुलढाणा अर्बन परिवार हा अनेक सामाजिक उपक्रमात अग्रेसर असून बेरोजगारांना रोजगार आणि नोकऱ्या देऊन स्वतःच्या पायावर उभे केलंय, असे कित्येक उदाहरण आहेत. लोकप्रतिनिधींना जी बेरोजगारी आणि रोजगाराची कामे करावयाची ती सर्व कामे भाईजी चांडक यांनी कोणतीही राजकीय मदत न घेता करून दाखवत आहेत, ज्याची अनेक उदाहरणे ही जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांना माहिती आहेत. आज बुलढाणा जिल्हा मागासलेला असल्याचं सर्वत्र बोललं जात आहे. मागासलेला शब्द आजपर्यंत कोणत्याही राजकीय पुढारी लोकप्रतिनिधींनी पुसण्याचं धाडस दाखवलं नाही. हे सर्व शक्य ते राधेश्याम चांडक यांच्या माध्यमातून. 2024 भाजप लोकसभा उमेदवारी जाहीर केली तर जिल्ह्यातील प्रत्येक नागरिक त्यांच्यासोबत आहे. होणारी निवडणूक ही एकतर्फी बहुमतास निकाल देईल हे सत्य प्रत्येक मतदारांचा आत्मविश्वास मतदानातून दाखवून देईल. City news Buldhana.